मनी हाईस्टचा प्रोफेसर आणि त्याच्या गँगनं टाकलेल्या दरोड्याची गोष्ट जगानं पाहिली, पण प्रोफेसरच्या प्लॅनिंगलाही मागे टाकेल इतकं मोठं रिअल गोल्ड हाईस्ट कर्नाटकात घडलंय. कर्नाटकच्या विजयपूर जिल्ह्यातल्या एका बँकेवर दरोडा टाकत दरोडेखोरांनी तब्बल 59 किलो सोनं चोरल्याची घटना घडली आहे. देशातला हा आजवरचा सगळ्यात मोठा दरोडा असल्याचं सांगितलं जात आहे. दरोडेखोरांनी व्यवस्थित प्लॅनिंग करून हा दरोडा टाकल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. तसंच सोनं लुटल्यानंतर दरोडेखोरांनी बँकेत काळी बाहुली ठेवल्याचीही माहिती देण्यात येते. मुख्य म्हणजे इतक्या मोठ्या दरोड्याला 10 दिवस होत आले तरी अजूनपर्यंत दरोडेखोर सापडलेले नाहीत. त्यामुळं इतक्या मोठ्या प्रमाणावर सोनं घेऊन दरोडेखोर गेले कुठे, ते अजून का सापडत नाहीयेत, असेही प्रश्न बँकेच्या ग्राहकांकडून विचारले जात आहेत. कर्नाटकातल्या बँकेवर देशातला सगळ्यात मोठा दरोडा कसा पडला, या दरोड्याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. कर्नाटकातल्या विजयपूर जिल्ह्यातला बसवणा बागेवाडी तालुका इथल्या मनागुली इथं कॅनरा बँकेची ब्रँच आहे. शुक्रवार 23 मेच्या संध्याकाळी 5-5:30च्या दरम्यान बँकेतले कर्मचारी काम आटपून निघून गेले. 24 मेला आठवड्याचा चौथा शनिवार आणि 25 मेला रविवार असल्यामुळं दोन्ही दिवस बँकेला सुट्टी होती. कर्मचारी निघून गेल्यानंतर बँकेच्या शटरला टाळं लावण्यात आलं. 24 मेला बँकेत कर्मचाऱ्यांपैकी कोणीही आलं नाही. 25 मेच्या सकाळी 11:30 वाजता बँकेच्या स्टाफपैकी पार्ट टाईम स्वीपर संभाजी कामकर साफसफाई करण्यासाठी ब्रँचमध्ये आला, तेव्हा बाहेरच्या शटरचं कुलूप तुटलेलं असल्याचं त्यानं पाहिलं. त्यानं लगेचच ब्रँच इन्चार्ज कमलेश लय्यप्पा पुजारीला याबाबतची माहिती दिली. कमलेश पुजारी तिथं आल्यानंतर शटर लॉक आणि खिडक्यांच्या ग्रिल तोडण्यात आल्याचं त्यानं पाहिलं. बँकेत दरोडा पडल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी ही माहिती लगेचच कॅनरा बँकेच्या रिजनल हेडला दिली. ब्रँचमधले काही CCTV footage तपासण्यात आले, तेव्हा दरोडेखोरांनी बँक लुटल्याचं त्यांच्या लक्षात आलं. यानंतर याबाबतची माहिती विजयपूर पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर धक्कादायक माहिती समोर आली. 23 मेच्या संध्याकाळी बँक बंद झाल्यानंतर 25 मेच्या सकाळपर्यंत बँकेचे कर्मचारी बँकेत आले नसले तरी दरोडेखोर मात्र बँकेत येऊन मोठा डल्ला मारून गेले होते. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली तेव्हा बँकेत सोनं ठेवण्यासाठी असलेल्या स्ट्रॉंग रूमचा मुख्य दरवाजा तसाच होता, तर आतलं ग्रिल गेट वाकवून ते तोडण्यात आल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. या स्ट्रॉंग रूममध्ये असलेला स्टीलचं एक लॉकर पूर्णपणे रिकामं असल्याचं पोलिसांना आढळून आलं. या लॉकरमध्ये सोन्याच्या दागिन्यांची तब्बल 1373 पाकिटं होती, अशी माहिती बँकेच्या कर्मचाऱ्यांकडून पोलिसांना देण्यात आली. ही सगळी पाकिटं दरोडेखोरांनी लंपास केली होती. या सगळ्या पाकिटातल्या सोन्याच्या दागिन्यांचं वजन 59,348.94 ग्रॅम इतकं असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं. त्यापैकी जवळपास 372 ग्रॅम सोनं बँकेच्या आवारात पडलं होतं, ते पोलिसांकडून जप्त करण्यात आलं.
पण दरोडेखोरांनी तब्बल 58,976.94 ग्रॅम म्हणजेच साधारणपणे 59 किलो सोन्याचे दागिने लुटल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. गोल्ड लोनसाठी हे सोन्याचे दागिने ग्राहकांनी बँकेत तारण म्हणून ठेवल्याचंही सांगण्यात येत आहे. या दागिन्यांची आत्ताच्या सोन्याच्या बाजारभावानुसार असलेली किंमत ही तब्बल 53 करोड 26 लाख रुपये असल्याची धक्कादायक माहितीही देण्यात आली आहे. यासोबतच बँकेतील 5,20,450 रुपये कॅशही गायब असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलंय. कर्नाटकच्या कॅनरा बँकेवर पडलेला हा दरोडा देशातला आजवरचा सगळ्यात मोठा दरोडा असल्याचंही आता बोललं जात आहे. विजयपूर पोलीसचे पोलीस अधीक्षक लक्ष्मण निंबर्गी यांनी याबाबत माध्यमांशी संवाद साधला. दरोडा नक्की कसा घालण्यात आला याची प्राथमिक माहिती त्यांनी दिली आहे. 23 मेच्या संध्याकाळी 7 वाजल्यापासून ते 25 मेच्या सकाळी 11:30 वाजेपर्यंत हा दरोडा टाकण्यात आल्याचं तपासात समोर आलंय. 6 ते 8 दरोडेखोरांनी हे काम केल्याचा अंदाज आहे. बँकेत प्रवेश करण्यासाठी दरोडेखोरांनी एका खोट्या चावीचा वापर केला होता. बँकेत आल्यानंतर त्यांनी सगळ्यात आधी सिक्युरिटी अलार्म बंद केले. त्यांनी बँकेतले CCTV कॅमेरेही बंद केले आणि CCTVचा नेटवर्क व्हिडिओ रेकॉर्डर म्हणजेच NVR data आणि हार्ड डिस्कही त्यांनी लंपास केल्या. यासोबतच दरोडेखोरांनी आणखी एक चालाखी केली होती. दरोडा टाकल्यानंतर बँकेच्या तोडलेल्या खिडकीपाशी एक काळी बाहुली दरोडेखोरांनी ठेवली होती. जादूटोणा आणि काळी जादूसारख्या अंधश्रद्धेचा प्रकार भासवून पोलिसांची दिशाभूल करण्याचा हा त्यांचा प्रयत्न होता. या दरोड्याचं त्यांनी खूप दिवसांपासून प्लॅनिंग केल्याचं प्राथमिक तपासात समोर येत आहे. त्यांनी दरोड्यासाठी लॉंग वीकेंडची वाट बघितली. तसंच दरोडेखोरांनी 2-3 दिवस बँकेची संपूर्ण रेकी केली असावी. ज्या लॉकरमधून चोरी करण्यात आली होती त्याच्या शेजारी दुसरंही एक लॉकर होतं, पण त्याला दरोडेखोरांनी हातही लावला नाही. तसंच इतर कोणत्याही वस्तू जागच्या हललेल्या नाही. त्यामुळं दरोडेखोरांना कोणत्या लॉकरमध्ये काय आहे, सोन्याचे दागिने कुठे आहेत अशा बँकेच्या इंटरनल सेटअपची पूर्ण माहिती असल्याचा संशय आहे. या सगळ्या दरोड्याचा पोलिसांकडून तपास केला जातोय. पुरावेही गोळा केले जात आहेत. पोलिसांच्या एकूण 8 टीम्स या दरोडेखोरांचा शोध घेत आहेत. लवकरात लवकर त्यांना पकडलं जाईल अशी माहिती पोलीस अधीक्षक लक्ष्मण निंबर्गी यांच्याकडून देण्यात आली आहे. पण यावरून आता बँकेच्या सुरक्षेवरही ग्राहकांकडून संताप व्यक्त केला जातोय. दरोडेखोरांना लवकरात लवकर पकडण्याची मागणीही त्यांच्याकडून होताना दिसते. विजयपूर शेजारच्या हर्नल आणि हुबळी जिल्ह्यातील ग्राहकांनी या कॅनरा बँकेच्या मनागुली ब्रँचमध्ये हे सोनं तारण म्हणून ठेवलं होतं. लोकांनी पै पै जमा करून तयार केलेले दागिने त्यांनी आपल्या गरजेसाठी बँकेत तारण म्हणून ठेवले होते. बँकेत आपले दागिने सुरक्षित राहतील असा त्यांना विश्वास होता. पण आता इतक्या मोठ्या प्रमाणावर बँकेतून सोन्याची चोरी होणं ह्याला बँकेची ढिसाळ सुरक्षा व्यवस्था जबाबदार असल्याचा आरोप ग्राहकांकडून करण्यात येतोय. तसंच पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दरोडेखोरांना बँकेच्या इंटरनल सेटअपची संपूर्ण माहिती होती. दरोडेखोर खोटी चावी बनवून बँकेत शिरले. याचाच अर्थ बँकेतील काही कर्मचाऱ्यांचाही या दरोड्यात सहभाग आहे का असाही संशय आता व्यक्त केला जातोय. त्यामुळं बँकेच्या कर्मचाऱ्यांचीही चौकशी करण्याची मागणी आता होताना दिसते.
तसंच 10 दिवस होत आले तरी पोलिसांना दरोडेखोरांचा काहीच पत्ता का लागत नाही? तब्बल 59 किलो सोनं त्यांनी कसं चोरून नेलं? त्यासाठी एखाद्या वाहनाचा वापर करण्यात आला होता का? याचीही माहिती पोलिसांना अजून मिळालेली नाही. त्यामुळं या प्रकरणात पोलीसही तपासात दिरंगाई करतायत का, अशीही शंका ग्राहकांकडून व्यक्त केली जाते. आता देशातल्या या सगळ्यात मोठ्या दरोड्यातले दरोडेखोर नक्की कधी सापडणार? त्यांनी दरोडा कसा घातला? त्यांना बँकेतल्या कर्मचाऱ्यांची साथ होती का? पोलिसांच्या तपासात याबाबत कोणती माहिती समोर येणार याकडं आता सगळ्या देशाचं लक्ष लागलंय. कर्नाटकातल्या या दरोड्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.